नमस्कार, आपण बघत आहात NTV24. मी अनुराग नंदकिशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. राष्ट्रीय महामार्ग 278 या महत्त्वाच्या महामार्गाच्या सुधारणेअंतर्गत सुरू असलेले पातुर्डा परिसरातील रस्त्याचे काम गेली 7 वर्षे रखडले असून विशेषतः जिल्हा परिषद हायस्कूल ते बस स्थानकच्या दरम्यानचा रस्ता अक्षरशः खड्ड्यांचा जाळा बनलेला आहे. दररोज या मार्गाने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना व नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. खांडवी, भेंडवळ, पातुर्डा, उकळी, नेर, नांदखेड, किनखेड, दर्यापूर, आसेगाव या मार्गाने जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 278 याच्या सुधारणेत योजनेत पातुर्डा गावातील रस्ता समाविष्ट आहे. साक्र 26/200 ते 27/500 या अंतरातील हद्द निश्चिती पूर्ण होऊन भूमी अभिलेख विभागाने रस्ता मोकळा करून दिला असतानाही कामाचा वेग अत्यंत कासवगतीने सुरू आहे. आरोग्य केंद्र ते शाळा दरम्यानचा रस्ता कंत्राटदाराने अत्यंत निकृष्ट दर्जाचा तयार केलेला आहे. योग्य भराव न टाकता उघडधोबड रस्ता तयार करण्यात आलेला परिणामी पावसाळ्यात शाळेजवळ पाणी साचून रहिवाशांना त्रास होतो. नाल्याचे खोदकाम अर्धवटच. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी नाल्या तयार करण्यात आल्या, पण त्यातील मलमूत्र व मातीचा ढिगारा रस्त्यावरच टाकून ठेवलेला आहे. त्यामुळे रस्ता अधिक अरुंद झाला असून एखादे वाहन उभे राहिले तरी वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. नाल्यांची उंची 2 फुटांपर्यंत असल्याने पावसाळ्यात रस्त्यालगतच्या घरांमध्ये पाणी शिरते, त्यामुळे रोगराईचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. गावकऱ्यांचा सवाल आहे की रस्ता सुधारणा म्हणे सुरू आहे, पण सुधारणा कुठे दिसते? खड्डे, फक्त चिखल आणि त्रासच. सांभा विभागाने तातडीने हस्तक्षेप करून कंत्राटी कंपनीकडून रखडलेले काम पूर्ण करून घ्यावे अशी सर्वसामान्यांची तीव्र मागणी आहे. हा रस्ता मुक्ताईनगर ते दर्यापूर या विभागातील प्रमुख वाहतुकीचा दुवा असून खानदेश आणि पश्चिम विदर्भाला जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग आहे. तरीही या रस्त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष धक्कादायक आहे.
पातुर्डा येथे जात असलेला राष्ट्रीय महामार्ग हा महामार्गाचे काम कितीतरी दिवसापासून रखडलेले आहे. काम रखडल्यामुळे या रस्त्यात साचलेले पाणी असल्यामुळे जनता खूप त्रासात आहे. याच्याकडे कोणाचे लक्ष नाही आहे. असल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागांनी हे काम तात्काळ पूर्ण करावे.
अकोला बुलढाणावरून सचिन पाटील यांची रिपोर्ट, NTV24 Nagpur.